ओ पापा शंभर रुपये द्या मला फक्त जास्त नको अरे काय रोजचा तमाशा तुझा वायत आलाय बाबा माझ तुला आता मागे नाही पैसे तुम्ही पावर आहे मागे मग काय यांच्याकडे मागू का द्या काय हे बाबा हे पैसे जा क्रेश देऊ नको जा तुझा जा अरे हात टेकले मी आता आलाय मला माहितीये का है, मुक्ती केंद्रामध्ये त्याला तीन महिने ठेवला होता काही फरक नाही पडला काय पडलाय म्हणून हे तमाशा म्हणून पैसे देऊन टाकतो जा बाबा तू दररोज पैसे काम कर आमच्या गावात पण असच होत इतकं बेवढे होत ना त्याला दररोज उचलून आणायचे पण जसं त्याचं लग्न लावून दिलं तसं त्यांनी सुधारलेलं आहे त्यामुळे मी सांगतो तुझ्या मुलाचं लग्न लावून दे बायको आल्यामुळे तरी कमीत कमी सुधारतो अरे तुला सोपं वाटतं की ही गोष्ट अरे त्याचे व्यसन तू बघितलेत काय नाही ते करतो तो माझा मुलगा असता म्हणून काय झालं दारू पितो गुटखा खातो बाई करतो अरे काय लिमिट नाही त्याच्यामुळं अख्ख्या नातेवाईकांमध्ये आमचं नाव खराब झालेलं माहितीये नातेवाईक आम्हाला बोलवण असे झाले कुणी उभं करत नाही आम्हाला दारामध्ये आणि तू म्हणतो अशा मुलाचं लग्न लावून दे म्हणून अरे एखाद्या पोरीचं वाटुळ होईल ना याच्यामुळं आम्ही बाप आई बाप ह्याला सुधरू शकलो नाही दुसऱ्याची मुलगी येऊन त्याला काय सुधरवणार रे म्हणजे फसून त्याला लग्न करून आणायचं त्या पोरीला तिचं पण आयुष्याचं वाटोळ करायचं म्हणजे तिला बी सांभाळा त्याला पण सांभाळा हे माझ्याकडनं होणार नाही बाबा आपल्या समाजात जे बोललं जातं ना ते पहिली गोष्ट सात चुकीचं आहे म्हणजे पोरग दारुड झालं की त्याचं लग्न नाव द्या म्हणजे तो सुधरेल अरे काय आपले विचार आहेत आपल्याला पटत नाही बघे हे चाललंय ना असेच चालू दे बघ खरेच रे दादा मी एवढं कधी विचार केला नव्हतं मी एखाद्या मुलीचं पाठव होईल मी खरं बोलतो तर तर मित्रांनो आपला मुलगा जर वाया गेलेला असेल पूर्णपणे दारुडा झालेला असेल त्याच आयुष्य सुधारवण्यासाठी एखाद्या दे चांगल्या मुलीशी लग्न लावून देऊन तिचंही आयुष्य खराब करायचं हे कितपत योग्य आहे तुम्हाला काय वाटतं कमेंट मध्ये नक्की सांगा